बिल्डरकडून flat खरेदी करताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, कोणते कागदपत्र तपासले पाहिजेत, flat घेतल्यानंतर काय कार्यवाही केली पाहिजे, या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. लाखो रुपयाचं कर्ज डोक्यावर घेऊन स्वप्नातलं घर खरेदी करण्यास करताना बिल्डरकडून जेव्हा आपण घर खरेदी करतो तेव्हा काय काळजी घेतली पाहिजे, कोणते कागदपत्र तपासले पाहिजेत, कोणत्या गोष्टींची खात्री केली पाहिजे, याची इत्यंभूत माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. अन्यथा तुमची फसवणूक अटळ असते, केलेली गुंतवणूक व्यर्थ जाऊ शकते आणि प्रचंड मनस्ताप तुम्ही विकत घेतलेला असू शकतो. नमस्कार मंडळी, मी Yuvraj Pawar Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, flat घेण्यापूर्वी तुम्ही तयारी जी केली पाहिजे त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या भागामध्ये flat घ्यायचा आहे तो भाग तुम्ही ठरवला पाहिजे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुम्ही flat घेऊ इच्छिता त्या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पाया पायाभूत सुविधा म्हणजे पोलीस स्टेशन, भाजी मार्केट, भाजी मंडई, शाळा, कॉलेज, पोस्ट ऑफिस, राज्यमार्ग, राष्ट्रीय मा महामार्ग, हॉस्पिटल या सगळ्या सुविधा तुम्हाला किती अंतरावर आहेत याची माहिती तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. कारण लोकेशनवरती flat ची किंमत जी वाढणार असते किंवा भविष्यामध्ये जे लाभ मिळणार असतात, एफ एस आयचं वाढीचं प्रमाण हे जितका तुमचं प्रकल्प नॅशनल हायवेच्या जवळ असेल किंवा स्टेट हायवेच्या जवळ असेल तितका अधिक एफ एस आय भविष्यामध्ये वाढण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तुमचं लोकेशन खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जो flat घेणार आहे त्याचं साधारणपणे तुमचं अंदाजपत्र किती आहे, मग तुमच्याकडे रोखीने रक्कम तुमच्या bank खात्यामध्ये किंवा एफ डीजमध्ये किती आहे, त्याचबरोबर वरची जी रक्कम आहे जे bank लोन करावं लागणार आहे तर ते bank लोन तुम्हाला कोणत्या बँकेतून मिळू शकतं याची चाचपणी तुम्ही केली पाहिजे. बँका प्री अप्रुव्हल देतात, तर कर्ज घेण्याच्या आधीच तुमची एकूण कर्ज किती रकमेपर्यंत मिळण्याची पात्रता आहे ती तुम्ही तपासून बघितली पाहिजे. एकूण कर्ज किती मिळू शकतं हे कळल्यानंतर तुम्हाला किती चांगला सुविधा असलेला flat घेता येईल हे ठरवायला तुला तुम्हाला मदत होते. त्याचबरोबर तुम्ही जो कर्जाचा हप्ता भरायचा आहे तो तुम्ही भरू शकता का, तेवढी आपली पात्रता आहे का हे कळायलाही मदत होते. त्यामुळं flat चं लोकेशन, बँकातून कर्ज किती मंजूर होऊ शकतं, आपण किती हप्ता भरू शकतो, हा सगळा अंदाज तुम्ही काढला पाहिजे. त्यानंतर मंडळी, जर तुम्ही flat हा बिल्डरकडून घेणार असाल तर तो प्रकल्प रेरा नोंदणीकृत आहे का हे बघा. रेरा नोंदणीकृत प्रकल्प नसल्यास शक्यतो घेण्याचं टाळा आणि रेरा नोंदणीकृत असलेल्या प्रकल्पाचा एक संकेतस्थळ आहे, महारेराचं एक संकेतस्थळ आहे, त्या संकेतस्थळावर जाऊन त्या प्रकल्पाविषयी अधिकाधिक माहिती तुम्ही घ्या. त्याचबरोबर ज्या प्रकल्पामध्ये तुम्हाला घर घ्यायचं आहे तिथं यापूर्वी ज्या लोकांनी flat घेतला असेल त्यांच्याशी बोलण्याचा, त्यांची माहिती काढण्याचा, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करा. बिल्डरने किती दिवसापासून हा प्रोजेक्ट सुरू ठेवला आहे, मग तुम्हाला वेळ दिला जाऊ शकतो का याचा अंदाज यायला तुम्हाला मदत होईल. बिल्डरने आणखीन कोणत्या गोष्टींमध्ये फसवलेलं आहे हे तुम्हाला कळायला मदत होऊ शकतं. त्यामुळे तुमची गुंतवणूक जी आहे ते अधिक सुरक्षित होण्यामध्ये तुम्हाला मदत होऊ शकते. रेराची जी साईट आहे, वेबसाईट आहे, ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसते. त्या वेबसाईटवरती जाऊन नोंदणीकृत प्रकल्प सगळी माहिती त्याची तुम्हाला मिळू शकते. ह्या माहितीमध्ये प्रामुख्याने तुम्ही काय पाहिलं पाहिजे, तर या प्रकल्पावरती काही लिटिगेशन आहे का? आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय, तर हा प्रोजेक्ट रेरा साईटवरती आहे आणि तिथे तीन लिटिगेशन आहे, ती हायकोर्टामध्ये आहे, पी एम सीमध्ये आहे. अशा प्रकल्पामध्ये जिथं लिटिगेशन आहे, जिथं वाद चालू आहेत, कोर्ट केसेस चालू आहेत, अशा ठिकाणी तुम्ही flat घेण्याचं टाळलं पाहिजे. कारण या केसेसचा जो काही निकाल लागेल त्याचा अंतिमतः परिणाम हा तुमच्यावर होणार आहे. तुम्ही जी गुंतवणूक करणार आहे ती धोक्यामध्ये जाऊ शकते. त्यामुळं लिटिगेशन असलेल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही flat न घेतलेला अधिक चांगला. त्याचबरोबर मंडळी, जसं मी आधी म्हटलं की रेराच्या साईटवरती जाऊन त्या ठिकाणी तुम्ही त्या प्रोजेक्टवरती बोजा आहे का हे तुम्हाला कळू शकतं. त्याच्यावरती अनेक कागदपत्र, commencement certificate, N A order, declaration, त्याचबरोबर लेआउट प्लॅन तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही त्या रेराच्या साईटवरती जाऊन संपूर्ण माहिती तुम्ही अतिशय काळजीपूर्वक बघितली पाहिजे आणि ती वाचून तुमचा निर्णय घेतला पाहिजे. बिल्डरने जर समजा प्रकल्पावरती प्रोजेक्ट लोन घेतला असेल तर त्या प्रोजेक्ट लोनची किती फेडलंय, किती शिल्लक आहे, builder नियमित हप्ते भरतोय का, याची माहिती तुम्ही घेतली पाहिजे. कारण अंतिमतः जर बिल्डरने ते कर्ज फेडलं नाही तर तुमची जमीन ही जप्त होऊ शकते आणि तुम्हाला त्याचा प्रचंड मनस्ताप आणि प्रचंड नुकसान भविष्यामध्ये सहन करायला लागू शकतं. त्यामुळं लोन असलेल्या प्रकल्पावरती प्रकल्पामध्ये घर घेताना तुम्ही या कर्जाची माहिती घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला जर सदनिकेच्या किमतीमध्ये तुमची फसवणूक होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही यापूर्वी ज्या ज्या सदनिका बिल्डरने ज्यांना ज्यांना विकल्या त्याची माहिती तुम्ही काढू शकता. जे जे दस्त बिल्डरने यापूर्वी नोंदवलेले आहेत त्या दस्ताचे इंडेक्स टू तुम्हाला वेबसाईटवरती, I जी आरच्या वेबसाईटवरती फुकट पाहायला मिळतात, किंवा मग तुम्ही पेड सर्च सुद्धा घेऊ शकता किंवा तज्ज्ञांच्या माध्यमातून ही माहिती काढू शकता. म्हणजे काय होणार, सेल्समन तुम्हाला अनेकदा खोटी माहिती देतात, वेगवेगळे आमिष दाखवतात आणि तुमच्याकडून इतरांच्यापेक्षा जास्त पैसे उकळण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यामुळे तुमची जी बिल्डरला द्यायचा मोबदला आहे तो मोबदला तुम्ही योग्य मोबदला देताय ही खात्री जर तुम्हाला करायची असेल तर मग तुम्ही यापूर्वी विक्री झालेल्या flat ची माहिती काढली पाहिजे. तशी सेवा डिअर सोसायटीच्या माध्यमातून सुद्धा दिली जाते, त्यासाठी भेटण्याची गरज नसते, ऑनलाईन हे सगळं कामकाज आपण करू शकतो. तुम्ही ज्या प्रोजेक्टमध्ये flat घेणार आहे त्याचा बांधकाम आराखडा तुम्ही बघितला पाहिजे, तज्ज्ञांना तो दाखवला पाहिजे. त्या बांधकाम आराखड्यानुसार तुमचा flat चा कार्पेट एरिया किती आहे, बिल्टअप एरिया किती आहे हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुम्ही तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे, कारण सगळ्यात जास्त मोठी फसवणूक ही carpet area, built up area याच्यामध्येच केली जाते. प्रत्यक्षात carpet area, built up area कमी असतो, मात्र तुमच्याकडून अधिक दाखवून रक्कम उकळली जाते. विशेषतः बाल्कनीमध्ये तुमची फसवणूक होते. बाल्कनीमध्ये पंधरा टक्के जो एफ एस आय असतो तो पंधरा टक्के एफ एस आय हा मोफत असतो, मात्र तुमच्याकडून संपूर्ण बाल्कनीची रक्कम वसूल केली जाते. त्यामुळे ते तुम्ही अतिशय काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. जेव्हा तुम्ही बिल्डरशी एखादा व्यवहार करताय तेव्हा तुम्ही बिल्डरला एकही रुपया कॅशमध्ये दिला नाही पाहिजे. जर तुम्ही कॅशमध्ये रक्कम दिली तर भविष्यामध्ये builder तुमच्यामध्ये वाद काही झाला आणि तुमचं ॲग्रीमेंट जर रद्द करायची वेळ आली तर ती कॅशमधली रक्कम बिल्डरने घेतलीच नाही असं तो दावा करू शकतो आणि त्यातून तुमची मोठी फसवणूक सुद्धा होऊ शकते. मंडळी, आणखीन एक महत्त्वाचं काम तुम्ही केलं पाहिजे, तो विक्री करारनामा जो आहे, builder आणि तुमच्यामध्ये होणारा विक्री करारनामा जो आहे त्याच्या अटी शर्ती तुम्ही वाचून पाहिल्या पाहिजेत. त्या जर जाचक अटी शर्ती असतील त्याच्यामध्ये काही, तर तुम्ही त्या काढून टाकण्यासाठी बिल्डरला सांगितलं पाहिजे, कारण या अटी शर्तीच्या आधारेच मग तुम्हाला भविष्यामध्ये त्रास दिला जाऊ शकतो, तुमच्या हक्कांचं हनन केलं जाऊ शकतं, तुमची फसवणूक होऊ शकते. त्याचबरोबर जो विक्री करारनामा तुम्ही नोंद करणार आहे त्या विक्री करारनाम्यामध्ये ब्राउशरमध्ये ज्या काही सुविधा दाखवलेल्या आहेत, सोयी सुविधा दाखवलेल्या आहेत, त्या सगळ्या सोयी सुविधांचा उल्लेख तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये आला पाहिजे. कारण ब्राउशरमध्ये दाखवलं हे एक चित्र म्हणून दाखवलं आहे असं builder पुढे दावा करतात. त्यामुळे तुम्ही हा आग्रह धरला पाहिजे की जे जे काही ब्राउशरमध्ये आम्हाला दाखवलं गेलंय ते सगळं आमच्या ॲग्रीमेंटमध्ये आम्हाला लिहून पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमचा जो दावा आहे तो अधिक शक्तिमान होऊ शकतो, दावा अधिक प्रबळ होऊ शकतो आणि तुम्हाला न्याय मिळण्याची जास्त त्या ठिकाणी शक्यता वाढू शकते. त्याचबरोबर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा आणखीन विषय आहे की तुम्ही जेव्हा जेव्हा कुठल्या कागदावरती सह्या करता तो कागद तुम्ही वाचून बघितला पाहिजे, तज्ज्ञांच्याकडून त्याच्याबद्दल मत घेतलं पाहिजे आणि बिल्डरचं किंवा सेल्स वाले जे त्यांचे लोक असतात त्यांचा कुठल्याही आमिषाला बळी न पडता अतिशय काळजीपूर्वक त्यांचं दड दडपण सहन न करता तुम्ही सह्या केल्या पाहिजेत. कोणत्याही पेपरवरती, कोणत्याही कागदावरती तुम्ही डोळे झाकून बिल्डरवर विश्वास ठेवून सह्या कधीही करू नका, कारण त्यातूनच फसवणुकीला जन्म दिला जातो. तुम्ही तुमच्या कष्टाचे पैसे असतात आणि घर घेणं काय हे वारंवार होत नसतं, त्यामुळं ही फसवणूक तुमची होऊ नये, वेळेत तुम्हाला ताबा मिळावा याच्यासाठी ही सगळी काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे. अनेकदा builder काय करतात की सुधारित बांधकाम आराखडा मंजूर करून घेण्यासाठी तुमची आधीच परवानगी घेऊन ठेवतात, तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये तशी नोंद करून ठेवतात किंवा आता रेराच्या नुसार एक परिपत्रकानुसार बिल्डरने एका विशिष्ट नमुन्यामध्ये अशी परवानगी घ्यायची असते, तर तुमच्या नकळत ती परवानगी flat विकतानाच घेतली जाऊ शकते. त्यामुळे ती काळजी तुम्ही नक्की घ्या. तुम्ही ज्या ठिकाणी flat घेणार आहे त्या ठिकाणी जर लोकांना आधीच ताबा दिला असेल, लोक तिथं राहत असतील तर तुम त्यांना भोगोटा दिलाय की नाही याची खात्री करा, कारण अनेक ठिकाणी builder भोगोटा दाखला दिल्याशिवाय लोकांना राहायला देतात आणि त्यातून सदनिकाधारकच हे चुकीत आहेत, त्यांनी ताबा हा बळजबरीने घेतलेला आहे असे दावे केले जातात आणि त्रास दिला जातो. त्याचबरोबर अशा ठिकाणी सोसायटी नोंद केलेली नसते, जमीन करून नावावर करून दिलेली नसते, कन्व्हेन्स डीड करून दिलेलं नसतं. जर अशा प्रकारच्या काही गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्या तर तुम्ही त्या ठिकाणी flat घ्यायचा टाळला पाहिजे, कारण त्यातून तुमच्या अधिक फसवणूक होण्याची शक्यता वाढत असते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही builder बरोबर करारनामा करत असता त्या करारनामा करताना builder दोन वर्षाचा मेंटेनन्स तुम्हाला मागून घेतो. मेंटेनन्स बाबत त्यावेळेस काही बोलायचं नाही, परंतु ज्यावेळेस मेंटेनन्स द्यायची वेळ येईल त्यावेळेस बिल्डरला मेंटेनन्स द्यायचा नाही आणि बिल्डरकडे हौसिंग सोसायटी नोंदणी करून देण्याची मागणी करायची. आणि मी तुम्हाला अतिशय धाडसाने सांगतो, बिल्डरला एकही रुपया मेंटेनन्स देऊ नका. मेंटेनन्सच्या रकमेसुद्धा रकमेमध्ये सुद्धा प्रचंड घोळ केला जातो. दोन वर्ष तुम्हाला तुमच्या हक्कापासून वंचित ठेवण्यासाठी, वाढलेल्या एफ एस आयचा गैरफायदा घेण्यासाठी builder हे दोन वर्षाच्या मेंटेनन्सचा सगळा काळाबाजार करतात. दोन वर्षाचा मेंटेनन्स घेतात आणि तुम्हाला तुमच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा त्यांचा मुख्य हेतू असतो. संस्था सांभाळणं हा त्यांचा मुख्य हेतू नसतो, कधीही नसतो. त्याचबरोबर विक्री न झालेल्या सदनिकांचा builder मेंटेनन्स देत नाहीत, परिणामी तो त्याच्या flat चा मेंटेनन्स हा तुमच्याकडून वसूल करतो, म्हणजे अधिक रक्कम तुमच्याकडून खर्च करायला तुम्हाला लावली जाते, त्याचा सगळा बोजा तुमच्या डोक्यावरती टाकला जातो. त्यामुळं दोन वर्षाचा मेंटेनन्स बिल्डरला न देता संस्था नोंद करून घेण्यासाठी त्याच्याकडे आग्रह धरला पाहिजे. मंडळी, आणखीन एक काळजी तुम्ही flat घेताना घेतली पाहिजे, ती म्हणजे जेव्हा तुम्ही प्लॅन बघाल त्या प्लॅनमध्ये एस टी पी कोणत्या ठिकाणी आहे, डब्ल्यू टी पी कोणत्या ठिकाणी आहे, ते ठिकाण तुम्ही बघितलं पाहिजे. जर एस टी पी आणि डब्ल्यू टी पी जिथे असेल त्या ठिकाणी तुम्ही त्या भागातला flat तुम्ही घेऊ नका, कारण भविष्यामध्ये जेव्हा S T P W T P नादुरुस्त होतात त्यातून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती दुर्गंधी येत असते आणि त्या ठिकाणी राहणं अक्षरशः अशक्य होऊन जातं. त्यामुळे W T P S T P ज्या भागामध्ये असेल त्या भागामध्ये flat घेण्याचं टाळा. त्यासाठी तुम्हाला जो लेआउट प्लॅन आहे, जो मंजूर बांधकाम आराखडा आहे तो तुम्ही बघितला पाहिजे. अनेकदा builder S T P W T पीचं काम जे आहे ते मानकानुसार करत नाही, योग्य पद्धतीने करत नाही, त्यामुळे S T P W T P नादुरुस्त होत असतात आणि प्रचंड दुर्गंधी येत असते. तर तुम्ही त्याच्यातून स्वतःची सुटका करून घेतली पाहिजे. त्याच्यातून वाचायचं असेल तर त्या ठिकाणी flat घेऊ नका, त्याच्या विरुद्ध बाजूला तुम्ही flat घेऊ शकता. त्याचबरोबर मंडळी, पार्किंगसाठी बिल्डरला एकही रुपया देऊ नका. पार्किंगच्या विक्री आणि वाटपा संदर्भामध्ये काय अधिकार बिल्डरला आहे त्याचा व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पहा, म्हणजे पार्किंग संदर्भामध्ये तुम्हाला अनेक गोष्टी माहीत होतील. बिल्डरला पार्किंग विक्रीचा किंवा वाटप करण्याचा, मोबदला घेऊन वाटप करण्याचा, विक्रीचा बिल्डरला अधिकार नाही. इमारतीच्या खाली जे स्टिल्ट पार्किंग असतं ते कवर्ड पार्किंग नसतं. कवर्ड पार्किंग म्हणजे छत आणि तीन बाजूने भिंत असेल तरच त्याला कवर्ड पार्किंग म्हणता येतं आणि तेच बिल्डरला विकता येतं ज्याच्यामध्ये एफ एस आय असतो. त्यामुळं तुम्ही बिल्डिंगच्या अवतीभोवती असलेल्या मोकळ्या जागेमध्ये आणि इमारतीच्या खाली असलेल्या स्टिल्ट पार्किंगमध्ये जर पार्किंग घेणार असाल तर त्यासाठी बिल्डरला एकही रुपया मोबदला देऊ नका, कारण बिल्डर builder तुमच्याकडून एक तर कॅश मागेल किंवा तुम्हाला वाटपत्र देईल तो, परंतु वाटपत्र सुद्धा जेव्हा संस्था नोंद होते तुमची त्यावेळेस ते वाटपत्र रद्द होतं आणि सगळे अधिकार हे सोसायटीला येत असतात. तर त्याच्यासाठी आणखीन विस्तृत माहिती तुम्हाला पाहिजे असेल डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ लिंक दिलेली आहे, तो तुम्ही पाहून घ्या. मंडळी, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघितली पाहिजे, ज्या प्रकल्पामध्ये तुम्ही घर घेताय त्या ठिकाणी जर सोसायटी नोंद झालेली असेल किंवा अपार्टमेंट असेल तर सोसायटीचा मेंटेनन्स किती रक्कम आहे दरमहा ती तुम्ही बघितली पाहिजे. कारण मेंटेनन्स अव्वाच्या सव्वा असेल, पाण्यावरती प्रचंड खर्च होत असेल आणि ते आपल्या खिशाला परवडणार नसेल तर मग अशा ठिकाणी flat घेऊन काय फायदा नाही. त्यामुळं मेंटेनन्स किती आहे हे बघा. त्याचबरोबर बिल्डरने तुम्ही सदनिका घेईपर्यंतचा मेंटेनन्स भरलाय किंवा नाही हे तपासून घ्या. कारण बिल्डरने जर तो मेंटेनन्स भरला नसेल तर मग तो मेंटेनन्स तुमच्याकडून सोसायटी वसूल करू शकते. त्याचबरोबर स्थानिक प्राधिकरणाचा टॅक्स बिल्डरने भरलाय की नाही हे पहा, कारण तो टॅक्स पण मग तुमच्याच डोईवर येऊ शकतो. वीज बिल बिल्डरने भरलेलं आहे की नाही याची खात्री करा. या सगळ्या गोष्टी बरोबरच मंडळी तुम्ही कागदपत्र जे तपासले पाहिजेत, यापूर्वी जसं सांगितलं की बांधकाम आराखडा तपासून घ्या, बांधकाम चालू करण्याचा दाखला व्यवस्थित वाचून घ्या, त्याच्यामध्ये ज्या अटी शर्ती बिल्डरला बांधकाम आराखडा मंजूर करताना सक्षम प्राधिकरणाने टाकलेल्या आहेत त्या अटी शर्तींचं पालन होतंय नाही होतंय याची खात्री करा. त्याचबरोबर जर builder आणि जमीन मालक वेगळे असतील तर तर त्यांच्यामध्ये करारनामा झालेला असतो, तो करारनामा तुम्ही वाचला पाहिजे. बिल्डरकडे कोणते अधिकार दिलेत, बिल्डरला कोणकोणत्या कारणाचे अधिकार दिलेले आहेत, कोणकोणते दस्त करण्याचे अधिकार दिलेले आहेत, तर त्याचं कुलमुखत्यार पत्र असतं, ते कुलमुखत्यार पत्र सुद्धा तुम्ही वाचलं पाहिजे. आणि builder आणि तुमच्यामध्ये जो काही करारनामा होणार आहे तो अतिशय काळजीपूर्वक तुम्ही वाचला पाहिजे, तो तज्ज्ञांच्याकडून तपासून घेतला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जी बिल्डरला रक्कम देता, एक एक रुपयाची रक्कम जी काही तुम्ही द्याल त्याची पावती तुम्ही घेतली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली तर मला असं वाटतं की तुमची फसवणूक होण्याचं प्रमाण हे अतिशय नगण्य असेल. आणि मग तुम्ही हा flat घेतला, flat घेताना तुमचा करारनामा नोंद होतो आणि तुमचा व्यवहार पूर्ण झाल्यानंतर did of assignment किंवा did of transfer तुम्ही करून घेतलं पाहिजे. मुंबईमध्ये deed of transfer, deed of assignment करून घेतलं जातं, मात्र इतर भागांमध्ये फक्त करारनामा केला जातो आणि त्याच्यानंतर deed of assignment, deed of transfer केलं जात नाही, असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. तरी तो तुम्ही did of assignment आणि did of transfer किंवा did of transfer तुम्ही करून घेतलं पाहिजे. flat घेतल्यानंतर तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही सोसायटी नोंदणी करून घेण्यासाठी बिल्डरकडे तगादा लावला पाहिजे. builder जर सोसायटी नोंद करून देत नसेल तर तुम्ही बिल्डरच्या सहकार्याशिवाय सोसायटी नोंद करून घेऊ शकता, ती नोंद करून घेतली पाहिजे. सोसायटी नोंदणीचे काय फायदे आहेत हे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला सोसायटी नोंदणीचे फायदे कळतील. त्याचबरोबर सोसायटी नोंद झाल्यानंतर तात्काळ तुमची तुम्ही तुमची जमीन सोसायटीच्या नावावरती करून घेतली पाहिजे. अपार्टमेंट झाला असेल तर did of apartment करून घेतलं पाहिजे आणि सातबारा आणि property कार्डवर तुमचं नाव लावून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही अधिक सुरक्षित होता, तुमच्या flat ची किंमत वाढते. तर सोसायटी नोंदणी आणि कन्व्हेन्सचे काय फायदे आहेत त्याचा एक व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. builder अनेकदा मेंटेनन्स घेतात, आगाऊ रकमा घेतात, development charge, infra charge, M S C B, club house, one time maintenance किंवा अशा वे तऱ्हेतऱ्हेच्या वेगवेगळ्या नावाखाली builder आगाऊ रकमा घेतात. तर त्याचा हिशोब तुम्हाला मिळाला पाहिजे, त्याचा हिशोब मिळण्याचा तुम्हाला अधिकार आहे. मोफा सेक्शन पाच रूल दहा मध्ये अकरा प्रकारचे दस्तऐवज आहेत, रजिस्टर आहेत, builder जर ते देत नसेल तर तुम्ही डी डी आर कडे अर्ज करून ते बिल्डरला उघड करण्यासाठी बाध्य करू शकता. त्यामुळे तो हिशोब घ्यायचा तुम्ही अजिबात टाळू नका. मंडळी, आणखीन जर तुमच्या भागामध्ये, तुमच्या बिल्डिंगमध्ये, तुमच्या flat मध्ये काही गळती होत असेल तर गळतीची जबाबदारी, कन्स्ट्रक्शन मधल्या डिफेक्टची जबाबदारी बिल्डरची पाच वर्षाची असते. पाच वर्षामध्ये तुम्ही लक्ष दिलं नाही तर त्यानंतर तुम्हाला कधीही ती गळती builder दुरुस्त करू देणार नाही. त्यामुळं अशी काही गळती होत असेल तर तुम्ही तात्काळ बिल्डरकडून ती गळती दुरुस्त करून घेतली पाहिजे. जर builder ती दुरुस्ती करू देत नसेल तर मग मात्र तुम्ही बिल्डरला ग्राहक न्यायालयामध्ये किंवा रेरामध्ये खेचलं पाहिजे, कारण तो सगळा खर्च शेवटी तुम्हाला करायला लागू शकतो. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या. हा जर व्हिडिओ तुम्हाला माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अधिकाधिक तरुणांच्या पर्यंत पोहोचवा, जे नवीन घर घेऊ इच्छितात किंवा जे घर घेऊ शकतात भविष्यामध्ये, अशांना पाच पोहोचवा, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. ती फसवणूक थांबवण्याच्या आमच्या मोहिमेमध्ये तुमचं योगदान द्या. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या कमेंट्सना उत्तर देण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.